तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी, पौष वद्य सप्तमी, शके सोळाशे एक, संवत्सर सिद्धार्थी, मंगळवार. छत्रपती शिवराय आणि संभाजीराजे यांची अखेरची भेट. आजच्याच दिवशी या महापराक्रमी पितापुत्रांची अखेरची भेट झाली. पन्हाळगड त्यास साक्षी आहे. पश्चातापदग्ध शंभूराजे आणि शिवराय यांच्यात आजच्याच दिवशी अखेरचे बोलणे झाले, अगदी अखेरचेच. त्यानंतर महाराज राजगडी दाखल झाले. पुढे पंधरा मार्च सोळाशे ऐंशीला राजारामांचं लग्न झालं. मात्र या लग्नासाठी ज्येष्ठ पुत्राला आमंत्रण गेलं नाही आणि पुढील पंधरवड्यानंतर शिवरायांना मृत्यूने गाठून नियती शांत झाली. शंभूराजे पोरके झाले. मात्र शंभूराजांना दिलेरखानाच्या तावडीतून सुटून आल्यानंतरची आपल्या पित्याची अखेरची भेट आणि शिवबाचे ते खडे बोल आयुष्यभर आठवत राहिले.